नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी 5 जानेवारी 2026 रोजी एक सर्वात मोठा GR निघालेला आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या हंगामात झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले होते त्यांच्यासाठी नुकसान भरपाईची निधी अखेर मंजूर करण्यात आलेला आहे. मदत व पुनर्वसन विभागाने या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला असून हा निधी थेट जिल्ह्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वर्ग केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यानुसार मंजूर निधींची तपशील कशी असणार? तर राज्य सरकारने नुकसानीच्या तीव्रतेनुसार जिल्ह्याचे वर्गीकरण केले असून प्रामुख्याने विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना मोठा वाटा मिळणार आहे. मंजूर निधींचा अंदाजित तपशील खालीलप्रमाणे असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता मराठवाडा विभाग आहे तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूर जिल्ह्यासाठी सुमारे 800 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. तिथे सोयाबीन आणि कापूस पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले होते. शेतकरी मित्रांनो, दुसरा विभाग आहे की विदर्भ विभाग, त्यामध्ये नागपूर, अमरावती, अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी 750 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. संत्रा बागायतदार आणि धान उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. आता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील द्राक्ष व केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी 400 कोटी निधी स्वतंत्रपणे मंजूर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सोलापूर आणि सातारा <coughs> जिल्ह्यासाठी काही तालुक्यांसाठी 150 कोटी रुपयांची मदत जाहीर झालेली आहे. ही मदत NDRF, SDRF तर्फे दिली जाणार आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, जिरायती पिके यासाठी किती रुपये हेक्टरी मिळणार ते बघूया. तर प्रति हेक्टरी 13,600 ते 15,000 रुपयांपर्यंत मदत मिळणार. आता बागायती पिकांसाठी प्रति हेक्टरी 27,000 रुपयांपर्यंत मदत मिळणार. बहुवार्षिक पिकांसाठी प्रति हेक्टरी 36,000 रुपयांपर्यंत मदत मिळणार आणि याची मर्यादा असणार आहे 3 हेक्टरपर्यंत. शेतकरी मित्रांनो, मदत मिळवण्यासाठी कोणती प्रक्रिया करावी लागेल हे बघूया. शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट आहे तर KYC. ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झाले आहेत आणि त्यांच्या सातबाऱ्यावर पिकांची नोंद आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. शेतकरी मित्रांनो, आता यादी प्रसिद्ध कशी होणार? तर जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत गावानुसार पात्र लाभार्थ्यांची यादी ग्रामपंचायतमध्ये प्रसिद्ध करण्यात येणार आहे. थेट लाभ हा DBTद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. आता तुमचे नाव यादीत आहे का कसे तपासायचे? तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावाची तलाठी कार्यालयात किंवा ग्रामपंचायत फलकावर लावलेली नुकसान भरपाई यादी 2026 पहा. नंबर 2चा मुद्दा आहे की शासनाच्या आपले सरकार पोर्टलवर किंवा कृषी विभागाच्या वेबसाईटवर आपल्या अर्जाचा स्टेटस तुम्ही तपासा. नंबर 3चा मुद्दा आहे की तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असल्याची खात्री करा, कारण आधार लिंक नसल्यास निधी परत जाण्याची शक्यता सुद्धा असू शकते शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, या नुकसान भरपाईचे पैसे थेट लवकरात लवकर म्हणजे 4 ते 5 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.